नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्यातील मौजे मुंढावरे गावात असलेल्या एका चौकोनी आकाराच्या तलावावर पायऱ्या उतरताना डाव्या बाजूला कोपऱ्यावर हा शिलालेख कोरला आहे. सदर शिलालेख हा कोरीव स्वरूपाचा असून 6 आडव्या आणि एक उभ्या ओळीचा देवनागरी लिपीतील मराठी भाषेत कोरलेला आहे. बडोद्याचे गायकवाड घराणे आणि नाणे मावळातील गरुड देशमुख घराणे यांच्या सामाजिक कार्याचा इतिहास हा शिलालेख अभ्यासक अनिल दुधाने आणि इतिहास अभ्यासक ओंकार वर्तले यांनी केलेल्या शिलालेख वाचन, ऐतिहासिक अभ्यास आणि माहिती संकलनातून समोर आला आहे. या शिलालेखामुळे मावळच्या इतिहासात भर पडणार असून मुंढावरेतील तळे, गायकवाड, गरुड घराणे यांचा इतिहास मावळ तालुक्यातील नागरिकांना माहिती होणे ही आनंदाची गोष्ट आहे. शिलालेखाचा अर्थ शालिवाहन शके 1749व्या वर्षी सर्वजित नाम संवत सरास फाल्गुन शुक्ल 3 इंदुवार म्हणजेच 19 फेब्रुवारी 1828 मंगळवार या दिवशी मौजे मुंढावरे गावात गुजरात बडोदे येथील गायकवाड संस्थानच्या महाराणी गहणाबाई गायकवाड या गरुड घराण्यातील असून गुजरात बडोदे संस्थानचे प्रमुख दामाजी गायकवाड यांचे बंधू सेना खासखेल समसेर बहादर गोविंदराव गायकवाड यांच्या त्या पत्नी होत्या. त्यांच्या सासूश्री आनंदीबाई, त्यांचे आई-वडील रखमाजीराव राहीबाई आणि बाळाजीराव यांचे पुत्र दौलतराव गरुड यांच्या विनंतीवरून मावळ भागात तरफमध्ये मौजे मुंढावरे गावात एक तलाव बांधला असून सदर तलावाच्या बांधकामासाठी 11,001 इतका खर्च आला. सदर बांधकामाच्या खर्चाची नोंद आणि व्यवहार पाहण्याकरिता कारकून म्हणून नारायण पिलाजी कर्णिक यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. गहनाबाई गायकवाड या मूळच्या टाकवे मुंढावरे येथील गरुड देशमुख घराण्यातील असून त्यांचा विवाह बडोदे येथील गायकवाड घराण्यातील गोविंदराव यांच्याशी झाला होता. ते बडोद्याच्या गादीचे वारस म्हणून त्यांची कारकीर्द होती. त्यांच्या मृत्यूनंतर गहनाबाई यांनी काही काळ येथील कारभार सांभाळला. गोविंदराव यांच्या वडगावच्या प्रसिद्ध अशा लढाईत सहभाग होता. गहनाबाई यांनी त्यांच्या माहेरच्या लोकांना विनंतीवरून मुंढावरे येथे एक तडाग म्हणजेच तळे बांधले आहे. महाराष्ट्र लाईव्ह साठी sachin shinde, Maval.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.